आता गावाकडचं राजकारण तुम्हाला चांगलंच माहीत आहे. ह्यो त्याला चालत नाही, त्यो त्याला चालत नाही, त्यो काय लय मोठा झालाय काय, त्याच्या पाठीमागे जायला आम्ही काय खुळं आहे काय, सारखं पद त्यासनीच का, आम्ही काय चालत नाही का, तिची जरा जिरवायलाच लागते या, काय बी होऊन दे, एकदा होऊनच जाऊ दे असं म्हणत भावकीतच काय आता घराघरात राजकीय वाद शिरायला लागलाय. पोर्लेतर्फ बोरगाव तालुका पन्हाळा इथल्या दत्तदूध संस्थेची पंचवार्षिक निवडणूक आतापर्यंत बिनविरोध झाली होती. स्थापनेपासून 48 वर्ष ज्या दूध संस्थेची एकदाही निवडणूक लागली नव्हती ती आता पहिल्यांदाच अशाच काही जणांच्या इगोमुळे लागली. सगळे सत्ताधारी एकीकडे आणि विरोधात फकस्त नवरा बायको दोघंच एकीकडे. आम्हाला उमेदवारी नाही तर काय होतंय ते होऊन जाऊ दे म्हणत त्यांनी सगळ्यांच्या विरोधात बंड ठोकलं. समजूत काढून बघितली आणि शेवटी त्यांच्याकडे किती मतं आहेत, पाच-सहा पडतील असं म्हणत दुर्लक्ष करण्यात आलं. सत्ताधारी पार्टी सगळी निवडून आली असली तरी विरोधातल्या पती पत्नीनं 25-26 मतं घेतली. आता ह्यांचं राजकारण झालं, पण निवडणुकीला आलेला लाखभर खर्च सभासदांच्या घामाच्या पैशातून झाला नव्हं. आता डेअरीच्या संचालकाला काय मिळतंय ते पदावर असणाऱ्यांना चांगलंच माहीत आहे. दोन्ही बाजूकडच्यांनी थोडं मागं पुढं करून निवडणूक बिनविरोध केली असती तर लई बरं झालं असतं, अशी भावना आता सभासदांमधून उमटू लागली आहे. पोर्लेतर्फ बोरगाव येथील श्री दत्त सहकारी दूध संस्थेची पंचवार्षिक निवडणूक नुकतीच पार पडली. 11 जागांपैकी भटक्या विमुक्त जातीमधून सखाराम रामचंद्र मेहतर तर अनुसूचित जाती जमातीमधून गणपती राणोजी कांबळे हे सत्ताधारी गटाचे दोन उमेदवार बिनविरोध झाले. सत्तारूढ गटानं आपल्या पत्नीला उमेदवारी द्यावी असा हट्ट बाजीराव दाजी काटकर यांनी धरला, परंतु त्यांना रोखण्यासाठी त्यांचे बंधू राजाराम काटकर यांच्या पत्नी लता यांना उमेदवारी देण्यात आली. त्यामुळे नाराज झालेल्या बाजीराव काटकर यांनी स्वतःसह पत्नी रंजना यांचा उमेदवारी अर्ज कायम ठेवून सत्ताधाऱ्यांच्या विरोधात दंड थोपटले. या दोघा पती पत्नींनी स्वामी समर्थ पॅनेल उभारून प्रचार सुरू केला, तर सत्ताधारी गटाने दत्त स्वाभिमानी विकास पॅनेलची उभारणी करून पॅनेल टू पॅनेल मताची जोडणी लावली. दोघी जावा एकमेकींच्या विरोधात उभ्या टाकल्या. संस्थेच्या एकूण 169 सभासदापैकी 159 सभासदांनी मतदान केलं. मतदानानंतर झालेल्या मतमोजणीत दत्त स्वाभिमानी विकास पॅनेलने सर्व 8 जागा जिंकून बाजी मारली. विजयी झालेले उमेदवार व त्यांना पडलेली मते पुढीलप्रमाणे: आनंदा काटकर 160, गुंडा काटकर 163, मोहन काटकर 154, शिवाजी काटकर 158, संदीप काटकर 159, सर्जेराव काटकर 161 महिला गट, नलिशा काटकर 155, लता काटकर 149 अशी मते त्यांना पडलेली आहेत. तर बाजीराव काटकर यांना 26 तर त्यांच्या पत्नी रंजना काटकर यांना 25 मते मिळाली. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून ए. ए. चिकणे यांनी काम पाहिलं. आता निवडणूक पार पडली असली तरी भावकीत एकमेकांच्या मनातली कटुता मात्र वाढत जाईल अशी भीती वाटायला लागली. त्यामुळे कुठल्याही संस्थेच्या निवडणुकीत सगळ्यांनीच थोडं मागं पुढं करायला शिकलं पाहिजे, इतकीच माफक अपेक्षा सर्वसामान्यांमधून व्यक्त होत आहे.
पोर्ले तर्फे बोरगाव येथील श्री दत्त सहकारी दूध व्यावसायिक संस्था या संस्थेची पंचवार्षिक निवडणूक संपन्न झालेली आहे. कैलासवासी विठ्ठल लक्ष्मण काटकर यांनी 1976 रोजी ग्रामीण भागातील ही पहिली संस्था सहकाऱ्यांच्या <clears throat> पाठिंब्याने ती 1976 साली स्थापन केली. आज 48 वर्ष पूर्ण होत आहेत. आज या संस्थेच्या वतीने जी निवडणूक लागली ते आमचे सर्व सभासद यांनी आपले जे 10 उमेदवार होते त्यातील 2 उमेदवार ऑलरेडी बिनविरोध आले होते. राहिलेले 8 जणांचे आज मतदान पार पडले. त्या मतदानात भरघोस मतदान देऊन साधारणतः विरोधकांना फक्त 25 मताची यश गाठता आलं. आम्ही सर्वांनी मिळून हे पॅनेलला जास्तीत जास्त भरघोस मताने विजय करा म्हणून जे सभासदांना आवाहन केलं त्या आव्हानाला सर्वांनी प्रतिसाद देऊन चांगल्या पद्धतीनं 48 वर्षांका विना निवडणूक जर लागली असली तर सभासदांनी तो विश्वास कायम सार्थ केला.
नमस्कार, मी संदीप दिनकर काटकर. आज या ठिकाणी दत्तदूत संस्थेची पंचवार्षिक निवडणूक पार पडली. या निवडणुकीमध्ये आमच्यावरती जो सभासदांनी पूर्ण भरघोस मतांनी जे विश्वास दाखवला त्या विश्वासाला आम्ही पात्र ठरण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करेल आणि सर्व सभासदांचं मी सर्व उमेदवारांच्या वतीनं सर्वप्रथम आभार व्यक्त करतो आणि इथून पुढच्या काळामध्ये संस्थेला चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी कशाप्रकारे कारभार करता येईल, काटकसरीनं कारभार करता येईल याची ग्वाही देतो आणि पुन्हा एकदा सर्व सभासदांचा आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
बाजीराव दाजी काटकर दत्तदूत संस्थेच्या निवडणुकीसाठी मी व माझी पत्नी दोघेजण निवडणुकीत उभे होतो. दोघांनीच निवडणूक लावली असा विरोधकांचा आरोप आहे. त्या आरोपाला माझे उत्तर असे आहे की एका हुकुमशाही अतिमहत्वाकांक्षी व्यक्तीच्यामुळे मला निवडणूक लादावी लागली. मी म्हणेल ते सगळं, मी करेल ते सगळं, संस्थेत कुणाला विचारायचं नाही, संस्थेच्या कारभारात कुणाला लुडबुड करायची नाही, या प्रवृत्तीच्या विरोधात मी माझं कुणाशी त्या दूध उत्पादकांशी वांधं नाही किंवा बाकीच्या कुणाशी वांधं नाही. एका व्यक्तिगत लोकांच्या गोरगरिबांच्या चुलीत पाणी ओतणारा, त्यांची पेन्शन बंद करणारा, लोक गोरगरिबांना न्याय न देणाऱ्या माणसाच्या विरोधात मी ही लढाई लढलो. हारलो तरी बेहतर पुन्हा नव्या जोमानं काम करील आणि संस्थेच्या गैरकारभाराविरोधात कायमपणे आवाज उठवत राहील. ॲक्च्युली माझी दोन मतं होती, माझं आणि माझ्या बायकोचं. दोघंच उभारलं म्हटलं दोन 25-26 लोकांनी माझ्यावर विश्वास टाकला, हेच माझ्यासाठी फार महत्त्वाचं आहे.